नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसं आहेत, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, आपण आज जाणार आहोत बोरिवली वेस्टमध्ये गावदेवी या मैदानी एका पथकाची प्रॅक्टिस होते, ते पाहण्यासाठी जाणार आहोत. त्या पथकाचं नाव मी आता तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला तिकडे गेल्यानंतरच कळेल. या पथकाबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर कमी मुलांमध्ये चांगले यशस्वीरित्या 6 थर लावत आहेत आणि त्याचबरोबर म्हणजे या मुलांचं एकंदर पाहिलं तर जोश पाहिला तर कडक जोश आहे, 6 थर लावत आहेत. मूर्ती लहान कीर्ती महान अशा पथकाची एक वेगळी ओळख आहे. सो तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सगळं कळेल. सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कोणी स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दुसरी एक गोष्ट मंडळी मला इथे सांगावीशी वाटते ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये बदलापूरमध्ये घडलेली घटना अतिशय दुःखद आहे. एकदम आपण निशब्द होऊ शकतो, काय बोलावं मला कळतच नाही. त्या छोट्या मुलीवरती जे घडलं ते अतिशय दुःखद आहे. तर मंडळी, ही घटना, अशा घटना वारंवार वारंवार होत आहेत. त्याच्यामुळे जो आता गुन्हेगार आहे त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी, कारण जर आता फाशी शिक्षा देण्यात नाही आली तर ह्या घटना वारंवार होतच राहणार आहेत. तर गुन्हेगाराला वचक बसणारच नाही. तर माझी सरकारला नम्र विनंती आहे की लवकरात लवकर हा जो गुन्हेगार आहे त्याला फाशी देण्यात यावी. आणि जे मुलीसोबत घडलं ते अतिशय चुकीचं घडलं, चुकीचं म्हणजे खूपच चुकीचं घडलं. छोट्या मुलीवरती असं नाही करायला पाहिजे होतं, पण त्याला अद्दल घडवण्यासाठी एकच की फाशी दिलीच पाहिजे. सो मंडळी, हा तर भाग दहीहंडीचा पथकाचा वेगळा राहिला, पण मला एक यूट्यूबर म्हणून किंवा एक समाजातील घटक म्हणून ही मला खूप चुकीची गोष्ट वाटली. त्याच्यामुळे मला वाटलं की कुठेतरी नमूद करावं. आणि महिलांनीही आता सक्षम राहणं खूप जरुरी आहे, कारण की अशा घटना जर कुठे घडत असतील तर आपणही त्यासाठी एक नारीला कार्य करणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण कोणत्याही ठिकाणी घाबरून चालणार नाही. जर कोणी काय करत असेल आपल्यावर तर तिकडे आपण आवाज उचलला पाहिजे, त्याला सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. नाहीतर आपण जर गप्प बसलो तर ती घटना वारंवार होतच राहणार. सो मंडळींनी, महिला मंडळींनी ही खूप सतर्क राहणे जरुरी आहे. महिला म्हणा किंवा ज्या मुली आहेत त्यांनी खूप सतर्क राहा. आपल्याला अशी कुठे घटना घडताना दिसत असेल तर तिकडे लगेच आपल्या आईवडिलांना आणि पोलीस स्टेशनला तशी कळवा. सो मंडळी, आपला हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे दहीहंडी पथकाचा, तर आपण तिकडे वळूया. आणि त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर Sam Safarnama Vlog Instagram ID आहे, फेसबुक ID आहे, तिकडे फॉलो करा. चला तर मंडळी, आपण जाऊया गावदेवीमध्ये बोरिवलीतील एका पथकाची सराव पाहण्यासाठी.
तर मंडळी, आपण आता पोचलेलो आहोत बोरिवलीमधलं गावदेवी मैदान या ठिकाणी आणि इथे ओम शिवसाई या गोविंदा पथकाची प्रॅक्टिस आहे. ते कशा पद्धतीने प्रॅक्टिस होते पाहूया. इकडे बघा दोन जणी आहेत, टॉपर आहे आणि अजून एक आहे छोटी मुलगी. आपण त्यांच्यासोबतही बोलूया. आणि चला तर मंडळी, आज प्रॅक्टिस कशा पद्धतीने होते, त्यांचा सराव कशा पद्धतीने होते पाहूयात. मंडळी, काही दिवसावरच आपला गोविंदा येऊन ठेपला आहे आणि सगळे अगदी सज्ज झाले ते आपले थर लावण्यासाठी. प्रत्येकजण जीवाचं रान करून हसत थर लावत आहे. त्याच्यामुळे आपण इकडे आता पाहूया कशा पद्धतीने थर लावले जात आहेत. सो दोन मुलं उभे आहेत, त्याच्यावरती कशा पद्धतीने सीडीचे अरेंजमेंट आहे, थर किती लावतात ते सगळं पाहूयात आपण.
आपले सुप्रसिद्ध हो इकडे या.
पाहू शकतो बेस लागलेला आहे, त्याच्यानंतर दुसरा थरही लागला आहे. आता तिसरा थर सज्ज होतोय आणि तिसरा थर लागल्यानंतर बघा चौथा जातोय हर्ष. तिसरा थर लागल्यानंतर काही तांत्रिक अडचणीमुळे थर पुन्हा उतरला. तर मंडळी, आपल्या पथकातील टॉपर आहे, तिच्यासोबत आपण बोलणार आहोत. एकंदर अनुभव कसा आहे, किती वर्षापासून या पथकात आहे, सगळं आपण जाणून घेणार आहोत. मला वाटतं आता मी आल्यानंतर इथे विचारलं तर पहिलंच वर्ष आहे, पण कडक ती सहाव्या थराला म्हणजे टॉपर उभी असते, तर तिच्यासोबत आपण बोलूया.
हॅलो, हाय, माझे नाव स्वरा निलेश मुडकले आहे. आता माझं पहिलाच वर्ष आहे. मी एक आहे. माझा विश्वास आहे पोरांवरती. मला कधीच पडून नाही दिले. मला पथकात आल्यावरती मजा येते. ह्या वर्षी 6 थर नक्कीच लावणार आहे. Thank you.
आपण आता पुढच्या एका पथकातील महिला जी गोपिका आहे तिच्यासोबत बोलूया. तुझं नाव सांग आणि किती वर्षापासून आहेस आणि कोणत्या इयरला आहेस सांग.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव माधुरी गणेश शिकरे. हे माझे पहिलेच वर्ष आहे. आम्ही यावेळी कडक 7 थर लावू असा माझा पूर्ण हे आहे. पथकातील मुलं आम्हाला कधीच पडू देत नाही. यावेळी आम्ही नक्की 7 थर लावू. Thank you.
आजची प्रॅक्टिस चालू आहे.
चला तर मंडळी, पुन्हा एकदा सज्ज झाले. तिकडे आपण पाहू शकतो कशा पद्धतीने थर रचत आहेत.
आमच्या पथकाचं नाव आहे ओम शिवशाही गोविंदा पथक दहिसर पश्चिम.
नमस्कार मंडळी, आपल्या पथकातील काही तरुण मंडळी आहे, त्याच्यासोबत आपण बोलूया एका एकांसोबत. तर तुझं नाव आणि एकंदर अनुभव कशा पद्धतीने आहे ते बोलूया. पहिले जाऊया आपण अविकडे. अवी, तुझं नाव आणि एकंदर अनुभव कसे सांग.
मी अविनाश चिलबे, मी ओम साई गोविंदा पथक, ओम शिवसाई गोविंदा पथकाचा एक सदस्य. मग आम्ही नुकतंच, आम्हाला हा आमचा दुसरा वर्ष आहे. पहिल्या वर्षी चांगला प्रतिसाद होता. पहिल्याच वर्षी आम्ही 6 थर लावले. यावर्षी आमचा उत्साह द्विगुणित झाला आहे. त्या द्विगुणित उत्साहाने आम्ही 7चा ट्राय करणार आहोत. तर तुम्ही ते पाहालच पुढच्या व्लॉगमध्ये वगैरे. मी माईक हर्षला सुपूर्द करतो.
माझं नाव हर्ष शिगवण. मी 5.
आपल्याकडे पथकातील एक विरारून येणारा आपल्यासोबत मित्र आहे, त्याच्यासोबत आपण बोलूया.
मी विरारहून येतो, सायनाथमधून. माझं नाव सुहास सुनील चिलबे आणि हा पथक मी 2 वर्षापासून आहे या पथकामध्ये आणि या पोरांची पण मला खूप आवड आहे आणि त्यामुळे मी इथे तिकडून येतो.
या आवाज कमी बस. नको तुझा आवाज. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. सांभाळून सांभाळून. ए तेरा पकडा.
तर मंडळी, आपल्या पथकातील सगळ्या मुलांचे प्रॅक्टिस झालेले आहे आणि इकडे जर आपण पाहू शकतो सगळे आहेत. तेजस आहे, पारस आहे, त्याच्यानंतर तिकडे मित्र आहे, राहुल आहे, डीके आहे, त्याच्यानंतर चोपडे, संजू, गौऱ्या, हे सगळे आपल्या जे पथक आहे त्या पथकामधली यंग पोरं आहेत. या पोरांनी हे पथक उभं केलं. तर आपण सर्वप्रथम आपल्या कोचजवळ बोलूया. लाईट सोडा रे. सर्वप्रथम आपण त्या कोचजवळ बोलूया. तर चला म्हणजे आपण कोचचं नाव आणि एकंदर कसा अनुभव आहे सगळं पाहूया त्यांच्याकडून.
नमस्कार, मी निखिल आणि मी काही कोच वगैरे नाही, पण आम्ही सगळ्या मुलांनी मिळून योगेश डेके यांना या पथकाचा आम्ही कोच केलेला आहे. कारण सगळ्यात जास्त अनुभवी आमच्यामध्ये जर कोण असेल तर तो योगेश डेके. तर तो खूप लहानापासून म्हणजे जवळजवळ 7वी 8वी असल्यापासून त्याला दहीहंडीची आवड होती. आम्ही असायचो पण तो अगदी एक्का असायचा, एक्क्यापासून त्यांनी सुरुवात केली, तर त्यामुळे आम्ही त्याला आमच्या सर्वांच्या मते आम्ही त्याला कोच बनवलेलं आहे. तर आम्ही ॲज अ म्हणजे ह्याच्या प्रशिक्षणामध्ये 2014पासून प्रॅक्टिसला सुरुवात केली, म्हणजे पथक आमचं हे स्थापन केलं. ज्या मोठी मुलं होती त्याच पथकाने आम्ही ओम शिवसाई गोविंदा पथक चालू केलं. त्याच्यानंतर ह्याच्यात मार्गदर्शनामुळे अनेक मुलं जी आहेत आपल्या एरियातली ती मग हळूहळू जमा झाली आणि आपण यावर्षी 7, गेल्या वर्षी पण लावले होते, यावर्षी पण आपला जो 6 तर लागत आहेत, पण आपला मुख्य प्रयत्न आहे जो म्हणजे सगळ्यांची हुरहुरी बघून असं वाटतं की आपण 7 थर पूर्ण करू.
नमस्कार मंडळी, मी राहुल कोळे. तुम्हाला माहितीच असेल मी Sam Safarnama Vlog केव्हा तरी मी त्यांच्याबरोबर असतो, कारण माझे मित्र आहेत ते. तर त्यांनी मला विचारलं की आपल्या मंडळात मी तिकडे येऊन आपल्या मंडळाशी भेट केली तर चालेल का? तर मी म्हटलं चालेल. तर मी माझ्या सहकाऱ्यांना विचारलं, माझे प्रशिक्षक आहेत, त्याच्यानंतर सहप्रशिक्षक आहेत आणि बाकी इतर मंडळातली जी मोस्ट म्हणजे आपल्या याच्यामध्ये कामं करतात सगळ्या गोष्टीमध्ये, संजू आहे, माझ्या बाजूलाच आहे संजू, पारस आहे, अमित, असे सगळे आम्ही असे सर्व मिळून एक ठरवलं की आपण एक पथक हे करूया, जेणेकरून आपली पोरं कुठे बाहेर नाही जाणार, सर्वजण इथे एकत्र येतील. आणि मागच्या टायमाला मी शिवशाही गोविंदा पथक बोरिवलीचा राजा इथे मी Sam Kule सोबत मी बघायला गेलो होतो. तर त्यांची जिद्द, मेहनत आणि त्यांची चिकाटी सर्व बघून आम्हाला पण असं वाटतं की आम्ही पण आपला 100% देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे माझे त्याच्यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्याच्यानंतरला aryans govinda pathak आहे, त्याच्यानंतर जय जवान गोविंदा पथक आहे, यांचे आम्ही रील्स वगैरे पाहतो. त्या रील्समध्ये आम्हाला माहिती पडतं की आमच्या कुठे चुका होत आहेत आणि आम्ही त्या चुका कशा भरून काढाव्यात.
तर मंडळी, आपण आता राहुल आहे, त्याच्याबरोबर ही मंडळी आहेत, या पथकासोबत बोललोच. बट राहुल, मला एक प्रश्न आहे तुला. बघ, आता सध्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या मुंबईमध्ये घडलेली घटना अतिशय दुःखद आहे. तो अत्याचार करण्यात आला, तो अतिशय दुःखद घटना आहे. त्याच्याबद्दल तू काय बोलशील, काय निषेध करशील?
खूप घृणास्पद अशी घटना घडलेली आहे बदलापूर येथे. बदलापूर येथे एका दोन छोट्या मुलींवर अत्याचार झाला. गव्हर्नमेंटनी त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून असे कृत्य परत कोणी करणार नाही.
माझं नाव पारस. ॲक्च्युली जे झालं ते खूप वाईट झालं पहिली गोष्ट तर, कारण का हे असं नाही व्हायला पाहिजे होतं. एका लहान 3 ते 6 वर्षाच्या पोरी असतील त्यांच्यावर असं वाईट परिस्थिती त्यांच्यावर जी आली, त्यांच्या घरच्यांवर जी वाईट परिस्थिती आली, ते ॲक्च्युली नाहीच व्हायला पाहिजे होतं. ह्याच्यावर सरकारने एकदम चांगले ठोस म्हणजे निर्णय घेतले हवे होते. तर आता जर नाही घेतलं सरकारने जर, तर पुढे अजूनही हे होत राहील. त्यामुळे सरकारने चांगले नियम काढले पाहिजे आणि त्याच्यावर अंमलबजावणी केली पाहिजे.
बदलापूरमधले समीरने जशी गोष्ट सांगितली ती खूप निंदनीय आहे. आम्हालाही पोरी आहेत, मलाही एक लहान पोरगी आहे 2.5 वर्षाची. उद्या उठून मला तिचीही सेफ्टी आहे की नाही हे पण मला खूप बघायचं गरजेचं आहे. प्रशासनाने त्या जो कोणी असेल त्याला फाशी ही झालीच पाहिजे. उद्या आपल्या लहान लहान पोरी आहेत, तिची सेफ्टी ही आपल्याला बघणं गरजेचं आहे.
याला जर आता वचक नाही बसला तर महाराष्ट्रामध्ये खूप अवघड परिस्थिती होण्याची शक्यता आहे. असे गुन्हे नाही व्हायला पाहिजेत. प्रशासनाने कृपया करून याच्यात लक्ष घाला आणि जो कोणी असेल त्याला फाशी द्या प्लीज.
तर मंडळी, आपण इथेच थांबूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत आपलं चॅनल राहुल काय करा
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नका, जास्तीत जास्त गोविंदांपर्यंत पोहोचवा. मंडळी, ही जी घटना घडली आहे मुंबईमध्ये अतिशय दुःखद आहे, अतिशय निंदनीय आहे. कसं आहे ना, ह्या घटनेला कुठेतरी वचक बसला पाहिजे. जर आत्ता कुठे शांत नाही झालं हे सगळं तर भविष्यामध्ये ह्याचा आपल्याला त्रास खूप होणार आहे. कारण की आपण जर पाहिलं तर आपल्या महिला अजूनही सुरक्षित नाही आहेत. तर त्यासाठी सरकारने याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावे आणि या जो गुन्हेगार आहे त्याला कठोर शिक्षा व्हावी, म्हणजे फाशीच व्हावी, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. सो लवकर सरकार याकडे लक्ष देईल आणि गुन्हेगाराला लवकरच शिक्षा होईल अशी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे. सो मंडळी, इथेच थांबतो. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यास. तोपर्यंत tata, bye bye, take care.